जय भवानी, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, विषय काल परवाचा मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातला यज्ञ त्या बालकाचं नाव आहे. त्या बालिकेला तिच्यावर बलात्कार केला तर आई झवाडा विजय खैरनारे, त्या बहिणीच्यावर तर सुट्टी नाही भेटणार. अहो, तुम्ही कवर मेणबत्त्या पेटवणार आहे? एक दिवशी त्यालाच पेटवा ना त्या बलात्कार करण्याला. तर माझी सगळ्या पोलीस प्रशासन आणि सगळ्यांना विनंती करतो का त्याला नागरिकांच्या ताब्यात द्या. मौत का सजा हे बी नका करू. एक मिनिटामध्ये त्याला फाशी शिक्षा लागू शकते. काय त्याच्यात त्याला जो माझ्या बहिणी, माझी मुलगी किंवा माझी बहीण म्हणा, ती 3.5 वर्षाची मुलगी आहे, तर तिला जो त्रास झाला ना तिच्यावर बलात्कार करून ती आई घाल्यानं तिच्या डोक्यावर दगड टाकला आहे, तिच्या मेन लाज वाटते अक्षरशः. त्या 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 एवढं निर्घृणपणे त्या बालिकेची हत्या केली ना, त्या आई झवड्याला त्याची बहीण किंवा त्याची मुलगीसुद्धा नसेल आठवली का? हा? तर माझी सगळ्यांना एकच विनंती, आता मेणबत्त्या पेटवणं बस झालं आहे. आता ज्यांनी पण बलात्कार केला आहे ना, तर त्याला पेटवायची तयारी सगळ्यांनी ठेवा. आणि या घटनेविषयी ना लवकरच कोल्हार भगवतीपूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी पोलीस प्रशासनाला मोठ्या प्रमाणे निवेदन देण्यात येणार आहे. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये त्याला नाही झालं तर कोल्हार भगवतीपूर या ठिकाणी मोठ्या प्रमाणे त्याला निवेदन देणार आहे आम्ही पोलीस प्रशासनाला. तर सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो का माझी बहीण म्हणा किंवा माझी लेक म्हणा, तर तिला लवकरात लवकर न्याय भेटावा एवढीच सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो. जय भवानी, जय शिवराय. स्वतःची लाज कशी वाटली नसेल इवल्याशा नाजूक कळीला तोडताना, भडव्याला लेक कशी आठवली नसेल तिच्या तोंडावर दगड मारताना.